तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पुणे विमानतळाचे नाव आता जगद्गुरू संत तुकाराम महाराज, नाव बदलण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाची एकमताने मंजुरी. सप्टेंबर अखेरपर्यंत लाडक्या बहिणींना मिळणार तिसरा हप्ता, तयारी पूर्ण. महिलांना भेटणार एक रकमी पैसे, 3 सप्टेंबरपर्यंत रक्कम जमा होणार. तुम्ही बंदूक दाखवा, आम्ही संविधान दाखवतो, सुप्रिया सुळे यांची फडणवीसांवर टीका. डोक्यातच गोळी का झाडली? सीआयडी करणार संजय शिंदेंची चौकशी, मुंब्रा पोलिसांकडून घेतला कागदपत्रांचा ताबा. भाजप 150 तर उर्वरित जागा मित्रांना, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठकीत झाली चर्चा. मराठा समाजाला टिकणारे आरक्षण देणे आमची कमिटमेंट, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आश्वासन. सरकार बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, शरद पवार यांनी पुन्हा दंड थोपटले. पाकच्या भिकाऱ्यांमुळे सौदी अरेबिया बेजार, तीर्थक्षेत्राचा व्हिसा घेऊन येतात आणि भीक मागतात, अटक होणाऱ्यात 90% पाकिस्तानी भिकारी. हे एन्काउंटर असूच शकत नाही, मुंबई उच्च न्यायालयाने अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी पोलिसांना फटकारले. मनोज जरांगे यांचे उपोषण स्थगित, उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार घेतले उपचार, सत्तेत बसून आरक्षण घेण्याचा इशारा. अमेरिका चीननंतर भारत तिसरी मोठी शक्ती, ऑस्ट्रेलियन संस्था लोवीचा अहवाल, जपान रशियाला टाकले मागे. पॅरासिटामॉलसह 53 औषधे दर्जा तपासणीत फेल, जीवनसत्वे, मधुमेह व रक्तदाबावरील औषधांसह प्रतिजैविकांचाही समावेश, 53 पैकी 5 औषधे बनावट. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची पहिली रेल्वे कोल्हापुरातून, पालकमंत्री मुश्रीफ यांची माहिती, योजनेला जिल्ह्यात उदंड प्रतिसाद. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हत्या, शिंदेंच्या वडिलांच्या वकिलांचा कोर्टात दावा, पोलिसांनी केलेले एन्काउंटर फेक असल्याचा आरोप. कंगना विरोधात काँग्रेससह सारेच आक्रमक, राणावत यांच्यावर कारवाई करा, शेतकरी नेते पंढेर यांची मागणी. भाजपची शेतकरी विरोधी मानसिकता देशाला कळून चुकली, खरगे यांचं वक्तव्य. रेल्वेची देशात पहिली कवच 4.0 यंत्रणा सुरू, 7 किलोमीटरवरील सिग्नल इंजिनमधील डिस्प्लेवर आधीच दिसणार. वक्फ बोर्ड कायदा रद्द करणारच, शहा यांचं स्पष्टीकरण. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते फोडा, भाजपला जोडा, कार्यकर्त्यांना कानमंत्र.
ट्रक चालकांना मिळणार विश्रामगृह, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज उद्घाटन. शुक्रे आयोग अहवालात मराठा समाजाची व्याख्या चुकीची, याचिकाकर्त्यांचा युक्तिवाद. याचिकांवर 3 ऑक्टोबरला सुनावणी. मराठा आरक्षण याचिका. 288 जागांवर महाशक्ती लढणार, आमदार बच्चू कडू यांचे स्पष्टीकरण. छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीनंतर जागा वाटप. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.